Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. आटपाडीत तब्बल दीड टन साखरेचे वाटप करत मोठा धमाका उडवण्यात आलाय. पैलवान अजित जाधव यांच्या चिरंजीवांच्या वाढदिवसानिमित्त आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. ऐन निवडणुकीत चिरंजीव शिवांशच्या वाढदिवसानिमित्त अजितदादांच्या मित्रपरिवाराने जबरदस्त उपक्रम राबवलाय. प्रभाग क्रमांक तेरा मधील नागरिकांना तब्बल दीड टन साखरेचे वाटप केल्याने वातावरण टाईट झालंय. आटपाडी तालुक्यात जनतेच्या सुखदुःखात नेहमी सहभागी राहणारे समाजसेवक पैलवान अजित शिवाजी जाधव यांचे मोठे चिरंजीव शिवांश अजित जाधव यांचा वाढदिवस यंदा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपत प्रभाग क्रमांक तेरा मधील नागरिकांना तब्बल दीड टन साखरेचे वाटप करून या वाढदिवसाचे औचित्य साधण्यात आले. विशेष म्हणजे हा उपक्रम पैलवान अजितदादा जाधव यांच्या सहकाऱ्यांनी आणि जिवलग मित्रांनी स्वखर्चाने राबवला आहे. तर या वाढदिवसानिमित्त शिवांश अजित जाधव याने आपल्या वडिलांसोबत प्रभागातील प्रत्येक गल्लीबोळात जाऊन या उपक्रमात सहभाग घेतला आहे. यावेळी नागरिकांनी देखील शिवांशला भेटून शुभेच्छा दिल्या. तर अनेकांनी आपल्या पद्धतीने केक कापून, फुलांनी स्वागत करून आणि गोड पदार्थ वाटप करून शिवांशचा वाढदिवस आनंदात साजरा केला. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी पैलवान अजितदादा हे नेहमीच जनतेच्या दुःखात धावून येतात अशी भावना व्यक्त केली. शिवांश अजित जाधव यांचा वाढदिवस केवळ साखर वाटपापुरता मर्यादित न राहता लोकांमध्ये आनंद आणि सामाजिक एकतेचा संदेश देणारा ठरला. अडचणीच्या काळात जनतेच्या पाठीशी ढाल बनून उभे राहणारे पैलवान अजितदादा जाधव आणि त्यांचा मुलगा शिवांश यांच्या या उपक्रमामुळे प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आनंदाचे आणि एकोप्याचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले.
Geo Marathi, ते धडक ते धडक.